आमदारांना मागील 15 वर्षांचा अनुभव असून पुन्हा एकदा इच्छा असेल तर आजमावून बघा, वामन म्हात्रे आणि त्यांची टीम तयार आहे, असं खुलं आव्हान badlapur चे शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी भाजप आमदार किसन कथोरे यांना दिलंय. विधानसभेला सगळे विरोधात असतानाही भाजपची ताकद दाखवून दिली असं म्हणत badlapurमध्ये भाजप एकहाती सत्ता जिंकेल असा विश्वास आमदार किसन कथोरे यांनी व्यक्त केला होता. याबाबत शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांना विचारलं असता आमदारांना गेल्या 15 वर्षांचा अनुभव असून पुन्हा एकदा इच्छा असेल तर आजमावून बघा, वामन म्हात्रे आणि त्यांची टीम तयार आहे, असं खुलं आव्हान त्यांनी आमदार किसन कथोरे यांना दिलंय.
आमदारांना सर्व माहिती आहे, फक्त ते बोलायचं म्हणून तुम्हाला बोलतात. गेली 15 वर्षे त्यांना अनुभव आहे.
बहुजन मुक्ती पार्टी
त्यांनी नेहमीच आमच्या विरोधात निवडणूक लढवलेली आहे. कोणाची काय ताकद आहे ती त्यांनी पुन्हा त्यांची इच्छा असेल तर आजमावून बघावी. वामन म्हात्रे आणि त्यांची टीम तयार आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.